आता जर मी पाटील बोलताना असं म्हणते की पहिल्या मागे आमची मराठा समाजाला आरक्षण देण्याची आहे तर तुम्ही सगळे सोयरी शब्दांची अंमलबजावली नाही इथं हैदराबादचं घ्यायचे किंवा मग सातारा दोन्ही तिने घ्यायचे घ्यायचे म्हणजे त्याची अंमलबजावणी करा अशा पद्धतीने किती आहे ते काय मागणी करतात हे मला मलाच कळलेलं नाही आत्तापर्यंत म्हणजे काय किती प्रत्येक आंदोलनात त्यांची मागणी वेगळी असते आणि ती इलॉजिकल अतार्किक जी गोष्ट कधीच होणार नाही अशा गोष्टींची त्या ते, मा, ते मागणी करत आहेत कोण सल्लागार आहेत त्यांचं मला कळत नाही पण ह्या मागण्या आणि मला वाटतं हे बघा ह्या आरक्षणाच्या नावाखाली इथं तो काहीतरी प्रचंड पॉलिटिकल त्यांचा अजेंडा आहे आरक्षणाची मागणी करायची लोकांना भावनिक करायचं मिसगाईड करायचं तरुणांना मिसगाईड करायचं तरुणांना दाखवायचं एक आणि यांच्या कृती मात्र पूर्णतः वेगळ्या आहेत याच्या पाठीमाग खूप मोठं राजकीय षड्यंत्र आहे कारण लोकसभेला त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे त्यामुळं मला ह्या गोष्टीमध्ये काही एवढं हे नाही वाटत कोण ते, पुर्ण पुर्ण ते पुर्ण आता ते जनतेला माहिती आहे ना ते कोणाच्या बाजूने बोलतात कोणाचा प्रचार करतात कोणासाठी काम करतात हे मी इथं सांगण्यापेक्षा जनतेला माहिती आहे पूर्ण माहिती आहे इथल्या लोकांना प्रियंका पाटील असं म्हणत होतो की बॉम्बे जजमेंट आहे किंवा सातारेच आहे हे जे डाव प्रति डाव जे टाकायचे चालले म्हणजे ते मराठी विरोधात तर मी सुद्धा तेच डाव टाकले की हे जे चार प्रकारचे त्यांना एक निवेदन दिलेलं किंवा चार एक प्रकार बसले तरी आम्ही बसलो तरी हा विजय आमचा आहे काय म्हणले आता तुमचा प्रश्न पण मला कळला नाही त्याचं काय म्हणणे बॉम्बे हाय त्या प्रकारे सातारा आणि नाशिक अशा एक्झर्शन काही होणार नाही साहेब आपण सरळ सरळ सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं उल्लंघन करतोय <coughs> आपण कुणबीच्या नोंदी काढून आपण ओबीसी मध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहोत हे हे इलॉजिकल हे, आहे काय खूप अवघड गोष्टी आहेत या सगळ्या महाराष्ट्रामध्ये जे काय ते मागणी करतायत पाटील असं म्हणतात की थोडं मोठा धमाका होणार आहे शंभु